महायुतीचे दक्षिण मध्यचे उमेदवार राहुल शेवाळे आज दादर मतदारसंघामध्ये फिरतायत आणि आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. त्यांची रॅली सुरू झालेली आहे. हा संपूर्ण परिसर पिंजून काढायला त्यांनी सुरुवात केला आहे. आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. आपण पाहतोय की या ठिकाणी गर्दी वाढते आहे, तुमच्या प्रचाराला रॅली सुरू झालेली आहे. तुम्ही वन टू वन सगळ्या मतदारांशी जाऊन भेटताय, बोलताय, त्यांच्या समस्या जाणून घेताय, अ, काय म्हणाल?
अ, मी दहा वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय, त्यामुळे इथल्या लोकां वन टू वन प्रचार याकरता करतो की प्रत्येक लोकांना मी ओळखतोय, प्रत्येक सोसायटीतल्या लोकांना ओळखत असल्या कारणामुळे आणि त्यांच्या समस्या पण मला माहीत असल्या कारणामुळे आणि बहुतेक समस्या सोडवल्या कारणामुळे लोकांचा प्रतिसाद हा मिळत आहे या ठिकाणी. त्यामुळे लोकांना स्थानिक उमेदवार आणि गेले दहा वर्ष जी कामं या ठिकाणी केलेली आहे त्यामुळे मला विश्वास आहे की हा मतदारसंघ यावेळी महायुतीच्या माध्यमातून भरघोस मतांनी मी विजयी होईल.
नक्कीच महाविकास आघाडीने देखील या ठिकाणी अ, राज्यसभेवर असणारा एक उमेदवार या ठिकाणी पाठवलेला आहे. एकेकाळी तुम एकत्र शिवसेनेमध्ये होता, आज तुमच्या समोरच त्यांचं आव्हान आहे. तुम्हाला किती आत्मविश्वास आहे, ज्या पद्धतीनं तुम्ही कामं करत आलेला आहात या सगळ्या लोकांची, जनता तुम्हाला मत देईल यावेळी?
मला संपूर्ण विश्वास आहे, कारण जनता हे मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये सरकार स्थापन व्हावं ही जनतेने एक निर्णय घेतलेला आहे आणि गेले दोन वर्ष माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मुंबईकरता जे काही धोरणात्मक निर्णय झाले त्यामुळे मुंबईतल्या जनतेला दिलासा पण मिळालेला आहे, बहुतेक त्यांना फायदा पण झालेला आहे. विशेष करून आता ज्या बिल्डिंगमध्ये आपण होतो तर तीनशे अठ्ठ्याऐंशी म्हाडाचा पुनर्विकास हा गेले कित्येक वर्ष रखडला होता, तर त्याकरता जी आर काढायचा करता वारंवार मागणी येत होती, परंतु ती पूर्ण केली जात नव्हती. पण माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असेल, स्थानिक आमदार आमचे सदा सरवणकर असेल, आम्ही सगळ्यांनी पाठपुरावा करून आज तीनशे अठ्ठ्याऐंशी बिल्डिंगला पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झालेला आहे. एक मोठा दिलासा, कारण त्या ठिकाणी बहुतेक सर्व मराठी लोक आहेत आणि सर्व शिवसेनेचे समर्थक, शिवसेना प्रमुखांना मानणारे लोक आहेत, पण त्यांचा पुनर्विकासासाठी कोणीच निर्णय घेत नव्हते. तर केवळ माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असेल, देवेंद्र फडणवीस साहेब असेल यांनी घेतल्यामुळे त्यांचा पुनर्विकासाचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. आणि दादर माहीम परिसरात मोडकळीस आलेल्या इमारती खूप आहेत आणि इकडे भाडेकरू आणि मालक हा खूप वाद आहे, त्यामुळे रिडेव्हलपमेंट इथलं थांबलेलं आहे. त्यामुळे भाडेकरूंच्या पाठीशी आता राज्य सरकार उभं राहिलेलं आहे आणि भाडेकरूला कायद्याचं संरक्षण पण दिलेलं आहे. त्यामुळे आता भाडेकरूंमध्ये एक चांगलं विश्वासाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणून मला विश्वास आहे की ह्या ठिकाणी पुन्हा एकदा शिवसेना प्रमुखांचा एक शिवसैनिक म्हणून मला लोक या ठिकाणी निवडून देतील.
नक्कीच तुम्ही पुनर्विकासाचा मुद्दा काढला. अ,
ये वाला लेते हैं।
Inverter A C.
आप गैम्बलर हो ना? गैम्बलर? जुआ खेलते हो ना?
तुम जुआ खेलते हो?
अरे नहीं, ये तो कुछ भी बोले जा रहे हैं। इतनी महंगी और नाजुक ए सी खरीद कर स्टेबलाइजर नहीं लोगे तो ये जुआ नहीं हुआ तो क्या हुआ?
सिर्फ एक फ्लक्चुएशन आपके इन्वर्टर ए सी के पार्ट्स को डैमेज कर सकता है। उसे we guard से सुरक्षित रखिए। V Guard, India number one stabilizer.
देशातल्या सगळ्यात मोठा पुनर्विकास जे आहे ते धारावीमध्ये होत आहे. याकडे उभ्या देशाचं त्यासोबतच एशियाचं सुद्धा लक्ष लागलेलं आहे. तिथलं देखील पुनर्विकास होणार आहे. विरोधक ज्या पद्धतीनं घेरण्याचा प्रयत्न करतायत, तुमच्यावर सुद्धा आरोप करतायत आणि अ, अदानींना हे सगळं आंदण दिलं जात आहे असा देखील एक आरोप होतोय. या सगळ्यांना उत्तर कसं देणार?
विरोधक खोटा प्रचार करतायत. विरोधकांना धारावीचा पुनर्विकास व्हावा असं वाटतच नाही. ज्या मातोश्रीच्या हाकेच्या अंतरावर धारावी आहे त्या धारावीकरांना स्वतःचं हक्काचं घर मिळावं हे त्यांना मनापासून वाटत नाही. आणि शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं, खऱ्या अर्थाने ते जर शिवसेना प्रमुखांचे विचार मानत असेल तर धारावीचा पुनर्विकास म्हणजे शिवसेनेचा शिवसेना प्रमुखांचं स्वप्न ते आम्ही साकार करतो. तर ते साकार करण्यात कुठे ना कुठेतरी विरोध करणं आणि खोडा घालणं ही खऱ्या अर्थाने शिवसेना प्रमुखांच्या विचारांच्या विरुद्ध भूमिका आहे. ती धारावीकरांना माहिती आहे आणि धारावीकर विकासाच्या बाजूने आहे आणि मला संपूर्ण विकासाच्या बाजूने सहकार्य करत आहेत. आणि हा जो त्यांचा खोटा प्रचार चालला आहे त्याला कोणी सपोर्ट करत नाही.
नक्कीच श्रीकांत शिंदे यांच्यावरती संजय राऊत यांनी आज आरोप केले आहेत आणि पाचशे कोटींचा घोटाळा त्यांच्या फाउंडेशनमधून झालेला आहे असा थेट आरोप केला. पंतप्रधानांना त्यांनी पत्र लिहिलं आहे. अ, कुठेतरी घेरण्याचा प्रयत्न होतोय.
संजय राऊत हे रोज कोणावर ना कोणावर तरी खोटे आरोप करत आहेत, कुठलेही त्यांच्याकडे डॉक्युमेंट नसतात. आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातूनच समाजकार्यच झालेलं आहे आणि कुठे ना कुठेतरी आता त्यांना डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या माध्यमात जे निवडून येणार आहेत शंभर टक्के, तर त्यांना कुठे ना कुठेतरी डिस्टर्ब करण्याकरता हे असे खोटे बेछूट आरोप ते करत आहेत. कुठ त्या आरोपात कुठलंही तथ्य नाही आहे आणि त्या आरोपांना कडे गांभीर्याने बघायची गरज पण नाही.
बरं, एक शेवटचा प्रश्न आहे, किती मोठ्या मताधिक्यानं तुम्ही यावेळी निवडून याल? स्वतःचाच विक्रम मोडाल का?
नाही, निवडून येणार हा हा संपूर्ण मला विश्वास आहे आणि भरघोस मतांनी निवडून येणार. लीड तुम्हाला चार जूनला कळेल.
ही तुमची थर्ड टर्म आहे, त्यामुळे केंद्रात मंत्रिपदी सुद्धा तुमची वर्णी लागू शकते अशी चर्चा आहे. जर मंत्रिपद मिळालं तर कोणतं खातं तुम्हाला जास्त आवडेल घेण्यासाठी?
नाही, या हे आता निवडणुकीत निवडून येणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी स्वतः निवडून येण्यावर आणि निवडणुकीवर लक्ष केंद्रित केलेलं आहे. तर माझ्या दृष्टिकोनातून ते महत्त्वाचं आहे आणि लोकांचा विश्वास मिळवणं हे महत्त्वाचं आहे.
नक्कीच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि निवडून आल्यानंतर पण तुमच्याशी बातचीत सुरूच राहील. तर आपण पाहतोय या ठिकाणी प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि ठिकठिकाणी जाऊन ते थेट मतदारांशी बोलतायत. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.